नमस्कार, जय महाराष्ट्र. लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्र्यांनी केली सर्वात मोठी घोषणा, जाणून घेऊया पूर्ण बातमी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. निवडणुकीच्या तोंडावरच मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना अनेक खुशखबऱ्या दिल्या आहेत. लाडक्या बहिणींना येत्या दहा तारखेपर्यंत तीन हजार रुपये पुन्हा त्यांच्या बँक खात्यामध्ये देणार आहेत. त्याचबरोबर लाडक्या बहिणींना आता मोबाईलही मिळणार आहे. आता सर्व काही जी प्रोसेस आहे ती समजून घेऊया. त्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आता अनेक बहिणींना तीन हजार रुपये येण्यास सुरुवात देखील झाली आहे. अनेक बहिणींना आतापर्यंत साडेचार हजार रुपये आले आहेत आणि ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा दिवाळी बोनस म्हणून तीन हजार रुपये पुन्हा आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात देखील झाली आहे. अनेक बहिणींना तिसरा हप्ता तीन हजाराचा मिळाला सुद्धा आहे. ज्यांना ज्यांना हप्ता मिळाला आहे त्यांनी कमेंट्स बॉक्समध्ये यस टाईप करा. बघा, आता सरकार महिलांबाबत अनेक घोषणा करत आहे. त्यातच आता मंत्री उदय सामंत यांनी महिलांना मोबाईल देण्याची घोषणा देखील केली आहे. आता कोणत्या महिलांना मोबाईल मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी लाडक्या बहिणींना आणखी एक मोठं गिफ्ट देखील मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मुख्यमंत्र्यांनी तीन गॅस सिलेंडर देखील महिलांना उपलब्ध क करून दिले आहेत. आता अगोदर कसं होतं की ज्या महिलांच्या नावावरती गॅस होता त्याच महिलांना पैसे मिळणार होते, परंतु आता जर पुरुषांच्या नावावर गॅस असेल तरीही आता लाडक्या बहिणींना गॅसचे पैसे मिळणार आहेत. होय, हे खरं आहे. जरी तुमच्या पतीच्या किंवा इतर कोणाच्याही पुरुषाच्या नावावरती गॅस असेल तर तो तुम्ही महिलांच्या नावावरती आता ट्रान्सफर करून घ्यायचा आहे. जर पतीच्या नावावरती असेल तर त्यांनी आपल्या पत्नीच्या नावावरती तो गॅस ट्रान्सफर करून घ्यायचा आहे, त्याची के वाय सी करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला गॅसचे पैसे मिळणार आहेत. साडेआठशे रुपये प्रति सिलेंडर असे पैसे मिळणार आहेत. म्हणजे तीन सिलेंडरचे जवळपास अडीच हजार रुपये तुम्हाला महिलांच्या खात्यांवरती आता जमा होणार आहे. लाडक्या बहिणीचे तीन हजार तर जमा होणारच आहे, त्याचबरोबर दिवाळी बोनस म्हणून गॅस सिलेंडरचे पैसेही अडीच हजार रुपये तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि आणखी एक बोनस म्हणजे काही महिलांना मोबाईल देखील मंत्री उदय सामंत देणार आहे. मंत्री उदय सामंत म्हणाले आहेत की तुम्ही आम्हाला मतांचं बक्षीस द्या, आम्हीही तुम्हाला भरघोस बक्षीस देणार आहोत. परंतु ते मोबाईल आता नेमके कोणाला भेटणार आहे हे देखील आपण जाणून घेऊया. ज्या महिला चोवीसशे महिला असे निवडल्या गेल्या आहेत की ज्या कोकणामधील एका कार्यक्रमात सांगताना उदय सामंत यांनी सांगितलं आहे की राज्य अभियानाअंतर्गत ज्या चोवीसशे महिला आहेत त्यांनाच ते मोबाईल मिळणार आहे. परंतु घाबरू नका, निवडणुकीच्या तोंडावरती उदय सामंत पुन्हा एकदा घोषणा करू शकतात की सर्व महिलांना मोबाईल वाटू शकतात. सध्या तरी आता लिमिटेड महिलांना मोबाईल मिळणार आहे. त्या चोवीसशे महिलांनाच मोबाईल मिळणार आहे ज्या राज्य ज्या राज्याच्या अभियानाअंतर्गत काम करत आहेत त्यांनाच फक्त त्या चोवीसशे महिलांना सध्या तरी मोबाईल वाटप होणार आहे. परंतु आता निवडणुकीच्या तोंडावर जर महिलांनी अशी मागणी केली की सर्वांना मोबाईल हवा आहे तर आता मुख्यमंत्री घोषणा करू शकतात की सर्व महिलांना मोबाईल द्यायचे आहेत. परंतु आता अद्यापही अशी कुठलीच घोषणा नाही. त्या चोवीसशे महिलांना फक्त मोबाईल मिळणार आहे, बाकीच्या महिलांना अद्यापपर्यंत मोबाईल वाटप होणार आहे अशी कुठलीच अधिकृत माहिती मिळालेली नाही. त्यामुळे सर्व महिलांना मोबाईल मिळणार नाही, फक्त त्याच महिलांना मोबाईल मिळणार आहे ज्या महिला राज्य अभियान अभियानांतर्गत काम करत आहेत. अशा चोवीसशे महिलांना फक्त मोबाईल वाटप होणार आहे. परंतु निवडणुकीच्या तोंडावरती मंत्री किंवा मुख्यमंत्री घोषणा करू शकतात की सर्व महिलांना मोबाईल फ्री मिळणार आहेत, परंतु अशी घोषणा अद्याप झालेली नाही. निवडणुकीच्या तोंडावरती ही घोषणा होऊ शकते. त्यामुळे महिलांनो घाबरू नका, चिंता करू नका. ते तीन हजार रुपये तुमच्या खात्यात लवकरच जमा होणार आहेत. त्याबरोबर गॅसचे पैसे देखील जमा होणार आहेत. आता मोबाईलची घोषणा झाली की आम्ही आमच्या चॅनलवरती लगेच व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचू. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या प्रत्येक अपडेटसाठी आम्ही तुमच्यापर्यंत व्हिडिओ घेऊन येत आहोत. धन्यवाद.